नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती स- तुम्हा सर्वांचं मी स्वागत करत आहे. तर चला आजच्या क्राईम स्टोरीला मी सुरुवात करत आहे. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी घरातील गहू दळण्यासाठी सौंद सौद्याने येथील गिरणीमध्ये गेलेला मुलगा नेताजी घरी आला नाही. मुलगा घरी परतला नसल्यामुळे त्यांचे वडील काळजीने त्याचा शोध घेऊ लागले. गावात सगळीकडे त्याचा शोध घेतला. पै पाहुण्याकडे चौकशी केली. त्यांच्या मोबाईलवरही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही तो मिळून मिळून आला नाही. त्यानंतर तुकाराम नामदेव यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात येऊन तो बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस पासून आपला मुलगा नेताजी तुकाराम नामुदे वय अठ्ठावीस हा बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर त्याचे फोटो दिले आणि वर्णन त्याची पोलिसांनी सांगितले. मिसिंग दाखल करून पोलिसांनी नेताजीचा शोध सुरू केला. गावात खबरे सोडले. नेताजीचे मित्र व नातेवाईक यांच्याकडे चौकशी सुरू केली, तरीही नेताजीची बाब काहीच मिळत नव्हते. दोन दिवसानंतर नेताजीचे वडील तुकाराम नामुदे मोहोळ पोलीस ठाण्यात आले. त्यांनी पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांची भेट घेतली. नेताजीच्या तपासाबाबत विचारले तेव्हा पोलीस निरीक्षक शेंडगे यांनी सर्व बाजूंनी तपास सुरू आहे असे सांगितले. बोलताना तुकाराम यांनी सांगितलं की मी गिरणी मालकाकडे चौकशी केली होती तेव्हा तो म्हणाला की नेताजी गहू दळण्यासाठी घेऊन आला होता. गहू गिरणीतच ठेवले आणि तो गिरणी मालकाला म्हणाला, गहू धरून ठेवा, मी अर्ध्या तासात येतो. मात्र तो पुन्हा आलाच नाही. नंतर मी त्याच्या मित्राकडे चौकशी केली तेव्हा तो एका मित्राने सांगितले की तो दिनांक चोवीस मे पासून रोजी विकास गुरव याच्या घरासमोर उभा होता. तुकाराम यांनी नेताजी याला शेवट पाहणाऱ्या युवतीचे नाव व नेताजी कुठे उभा होता याची माहिती दिली. त्यामुळे पोलिसांनी विकास गुरवकडे लक्ष केंद्रित केले. त्याची चौकशी करण्यास ठरवले. पोलिसांनी विकास याला ठाण्यात बोलावले आणि निरीक्षक पोलीस हेमंत शेडगे यांनी विकास याची चौकशी सुरू केली. त्याने आम्ही दोघे जिवलग मित्र आहे, पण कुठे गेला आहे हे मला माहीत नाही असे सांगितले. पोलिसांनी विकासावर प्रश्नांचा भडीमार केला. आम्हाला सर्व काही माहिती मिळाली आहे. दिनांक चोवीस मे रोजी नेताजी हा तुला भेटण्यासाठी आला होता. नंतर तो गायब झाला आहे. तू खरे काय आहे ते सांग, नाहीतर आम्हाला वेगळ्या पद्धतीने माहिती काढावी लागेल. पोलिसांच्या या पवित्रा पवित्र्यामुळे विकास घाबरून गेला आणि त्याने आपण केलेला गुन्हा कबूल केला.
नेताजी याचा खून केला आहे असे त्यांनी पोलिसाला सांगितले. त्याचा मृतदेह शेतात पुरल्याचेही सांगितले. पुढील माहिती मिळवण्यासाठी पोलिसांनी विकास मारुती गुरव वय सव्वीस वर्ष राहणार सौंदणे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याला नेताजी तुकाराम नामदेव वय अठरा या अठ्ठावीस याचा खून खून प्रकरणी अटक केली. त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला. नेताजी मृतदेह शेतात पुरला असल्याचे सांगितले असल्यामुळे त्यामुळे तो मृतदेह बाहेर काढणे गरजेचे होते. तो काढण्यासाठी तहसीलदार व पंच यांना बोलावले आणि सर्वसामान्य नेताजीचा मृतदेह बाहेर काढला. मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवून देण्यात आला. विकासने कोणत्या कारणावरून नेताजीचा खून केला, कसा केला याचा तपास करायचा असल्यामुळे पोलिसांनी विकास याला न्यायालयात उभे केले. तेव्हा न्यायाधीशाने आरोपी विकासला पाच दिवस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. पोलीस कोठडीदरम्यान त्याला सगळा घटनाक्रम पोलिसांना सांगितला. तो घटनाक्रम ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. विकासने नेताजीचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लगेच नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील सौदणे गावात तुकाराम नामदेव हा शेतकरी राहत होता. त्यांना नेताजी नावाचा अठ्ठावीस वर्षाचा मुलगा होता. नेताजी तुकाराम नामदेव वय अठ्ठावीस याची मैत्री त्याच गावात राहणाऱ्या विकास मारुती गुरव वय अठरा वर्ष वय सव्वीस वर्ष याच्यासोबत होता. नेताजी हा विकास हे दोघे अगदी जिवलग मित्र होते. दोघे एकाच गावात राहत असल्याने ते बहुतेकदा एकत्र वावरत असायचे. ते दोघे एकमेकांना सर्व काही सांगत होते. जीवनातील सुखदुःखाच्या गोष्टी सांगून एकमेकांचा आधार देत होते. पैशाची गरज पडल्यास एकमेकांना देत होते. कामात मदत करत होते. साहजिक ते दोघे त्या दोघांचे एकमेकांच्या घरी येणे जाणे व्हायचे. आता नेताजी हा विकास हे एकाच वयाचे होते. त्यामुळे त्यांना एकमेकांच्या घरात मुलाप्रमाणेच वागले जात होते. विकासच्या आईचे वय हे नेताजीच्या आईपेक्षा एक दोन वर्ष पुढे मागे असेल, पण ती त्यांच्या आईच्या वयाची होती. मित्राची आई आपल्या आईसारखीच मानून हीच माणुसकी आहे. अलीकडे बाईकडे बघण्याची नजरच बदललेली बदललेली आहे. नेताजीचे थोडेफार दंश झाल्याची चर्चा गावात आहे. मैत्रीला काळीमा फासण्याचे काम नेताजीने केले. त्याने आपल्या मित्राच्या आईसोबत अनैतिक संबंध ठेवल्याची चर्चा गावात होती. विकास घरी नसताना नेताजी हा घरी येत होता. तिच्याशी गप्पा मारत बसत होता. अनेक वेळा विकासने ही बाब पाहिली होती. सुरुवातीला त्याला कोणी शंका आली नाही. आपला मित्र आपल्या आपल्याला भेटण्यासाठी येत असेल असे आईशी गप्पा मारत बसत असेल असे म्हणत विकासने याकडे दुर्लक्ष केले.
काही महिने असेच गेले पण नेताजी विकासच्या घरी त्याच्या अपेक्षेत येणे विकासला आता खटकू लागले होते. त्याला काहीतरी शंका येऊ लागली. तो आपल्या आईशी जवळ साधत असल्याचे त्याला दिसू लागले. हे वागणे विकासला आवडले नाही म्हणून त्याने नेताजीला मी घरी नसताना तू घरी घरी नसताना तू घरी येत जाऊ नको असे सांगितले. पण त्याकडे दुर्लक्ष करत तरी तो घरी येतच होता. आतापर्यंत विकासला शंका येत होती पण आता नेताजी हा विकासच्या आईचे अनैतिक संबंध असल्याची चर्चा विकासच्या कानावर पडू लागली. आता मात्र विकासने नेताजीचे समवेत असलेली मैत्री तोडण्याचे ठरवले आणि त्याला सांगितले, तू आमच्या घरी येऊ नको. यावेळी नेताजीनेच त्याला समजवण्याचा प्रयत्न केला पण तू असा का वागतोस, मैत्री असे बोलण्याने तुटत नाही. मी रागावत नाही मात्र मैत्री कायम राहणार आहे. तुला कोणतीही अडचण आली तर मी मदत करेन असे त्याने सांगितले. तेव्हा विकासने त्याला सांगितले, मैत्री कायम राहील मात्र मी घरी असताना तू यायचे नाही अशी अटच त्याने घातली. त्यास नेताजीने सहमती दर्शवली. मात्र आठ दिवस उलटले नाही तोच तो पुन्हा घरी येऊ लागला आणि आईचे दोघांचे वागणे पाहून कानावर आलेली चर्चा यामुळे त्याचे आणि आईचे संबंध असल्याची खात्री आता विकासला वाटू लागली. अनेक वेळा सांगूनही नेताजी ऐकत नव्हता म्हणून त्याचा कायमचा काटा काढण्याचे विकासने ठरवले. त्याचप्रमाणे त्याने प्लॅन तयार केला आणि दिनांक चोवीस मे रोजी नेताजी तुझ्याकडे काम आहे असे सांगून त्याला घरी बोलावले आणि घरी आल्यानंतर त्याचा गळा दाबून खून केला. ही माहिती कुणाला कळू नये म्हणून शेतात खड्डा खोदून त्याचा मृतदेह पुरवला. काही घडले नाही असे वागू लागला.
विकास.
पोलिसांनी विकासला अटक केली आणि त्याच्यावर त्याच्यावर नुसार खुनाचा गुन्हा दाखल केला. अशाच नवनवीन स्टोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपल्या प्रतिक्रिया comment बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.